ज्योतची पूजा करत असताना महिला पाय धुवून. मांडवगण फराटा जय मातादी महिला मंडळ, आपला Janawaz crime news Maharashtra police crime न्यूजसाठी औदुंबर फटाले. जय मातादी नवरात्र उत्सव मंडळाचा हा ज्योत कार्यक्रम मांडवगण फराटा येथे संपन्न झाला आणि यासाठी या मंडळाच्या ज्या सर्व महिला आहेत या महिलांनी पहाटेपासून या ज्योतीच्या कार्यक्रमाची सुरुवात केलेली होती. मांडवगण फराटा येथे ही ज्योत आलेली असताना त्या ज्योतची पूजा करत असताना मंडळाच्या महिला पाय धुवून हळदी कुंकू वाहून या ठिकाणी आदरातिथ्य या ज्योतीचं करण्यात आलेलं असून आता थोड्याच वेळामध्ये देवीची स्थापना होत आहे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूज, आपला जनावाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले. हळदी कुंकू लावत असताना महिला. ज्योत आलेली असताना या ज्योतीची पूजा करताना गावातील महिला पाय धुवून पाय धुवून या ठिकाणी ज्योतीची पूजा करण्यात येत आहे.
हॅलो. हॅलो. हॅलो.
झालं, हा लावा.